घनदाट पसरलेलं चंपकवन, त्याचा राजा होता सिंहोबा आणि राणी होती त्याची बायको सिंहूक नावाची सिंहीन. एकदा शिकार वगैरे करून पोट भरून खाल्ल्यानंतर दोघ जण आरामात उन्ह खात होते. तुम्हाला माहिती आहे का, सिंहाच्या कुटुंबामध्ये शिकार करण्याचं काम कुणाचं असतं? सिंहिणीचं असतं. आणि सिंहोबा काय करतात? आरामशीरपणे खातात, पण सगळ्या दलाचं प्रोटेक्शन करतात, संरक्षण करतात. तर अशा प्रकारे सिंह आणि सिंहीन एकमेकाच्या शेजारी पहुडले होते. बसल्या बसल्या सिंहोबाने सिंहिणीकडं तोंड फिरवलं. सिंहिणीला काहीतरी भपकारा आला. असं एकदा झालं, दोनदा झालं. सिंहिणीच्या लक्षात आलं की हा जो भपकारा आहे तो सिंहाच्या तोंडाचा येणारा वास आहे. तिला फार घाण वाटलं ते. ती सिंहाला म्हणाली, किती घाण वास येतोय बाई तुमच्या तोंडाचा, शी, मी नाही थांबत बाई तुमच्याजवळ. असं म्हणून ती उठून तरातरा चालत जंगलात निघून गेली. सिंह फार अपसेट झाला, त्याला फारच वाईट वाटलं. आता सिंहाला हे कळेना की कशी खात्री करून घ्यावी की आपल्या तोंडाचा वास येतोय किंवा नाही. स्वतःच तर स्वतःच्या तोंडाचा वास घेऊ नाही शकत. सिंह इकडे तिकडे फिरत फिरत विचार करायला लागला. शेवटी दमून एका जागी थांबला. तेवढ्यात त्याला समोरून एक मेंढी येताना दिसली. त्याने विचार केला, हा, मला तर माझ्या तोंडाचा वास येणार नाही, आपण मेंढीला विचारूया की माझ्या तोंडाचा वास येतोय किंवा नाही. मेंढी जशी जवळ आली तसं सिंहाने तिला थांबवलं आणि दरडावून विचारलं,
थांब, पहिल्यांदा मला सांग, माझ्या तोंडाचा घाण वास येतोय का?
मेंढी बिचारी भोळी भाबडी होती. तिने तोंडाचा वास घेऊन पाहिला सिंहाच्या, खरोखरच घाण वास येत होता. ती म्हणाली, होय महाराज, तुमच्या तोंडाचा खूपच घाण वास येत आहे. त्याला इतका राग आला, त्याला वाटलं ही शेळपट मेंढी माझ्यासारख्या जंगलाच्या राजाला असं म्हणते की तुमच्या तोंडाचा वास येतो, काय हिची डेअरिंग. आता सिंहाचं डोकं फारच भडकलं. एका फटक्यात त्याने मेंढीवर वार केला आणि तिला मारून टाकलं. मेंढीचा तर निकाल लागला, पण वास येतो का नाही तोंडाचा याचा काही निकाल लागला नव्हता. सिंह पुन्हा इकडे तिकडे फिरायला लागला. तेवढ्यात त्याला समोरून येताना दिसला एक लांडगा. त्याने लांडग्याला बोलावलं आणि त्याला तोच प्रश्न विचारला.
थांब, इकडे ये आणि मला सांग, माझ्या तोंडाचा घाण वास येतोय का रे?
लांडगा चतुर होता. त्याने मरून पडलेली मेंढी पाहिली आणि त्याच्या डोक्यामध्ये लगेच विचारचक्र फिरली. तो म्हणाला,
काय महाराज, तुम्ही जंगलाचे राजे, तुमच्या तोंडाला घाण वास कसा काय येणार? आला तर सुगंधच येऊ शकतो.
सिंहाला लक्षात आलं की हा माझी चापलुसी करायचा प्रयत्न करत आहे. तो त्याच्यावर ओरडला,
पळ इथून, मला लोणी लावतोयस? मूर्ख समजतोयस का मला? जिवंत सोडतोय हेच उपकार समज.
प्रश्नाचं उत्तर मात्र अजून मिळालंच नव्हतं की तोंडाला वास येतोय की नाही. सिंह परेशान होऊन तिथे उभा होता. समोरून त्याला कोल्होबा येताना दिसले. सिंहाने कोल्ह्याला हाक मारली, त्याला बोलवलं, म्हटलं,
कोल्होबा, इकडे ये, मी तुला काही त्रास देणार नाही, मारणार नाही. इथे ये आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
कोल्हा म्हणजे महाचतुर प्राणी. त्याने लगेच सगळी परिस्थिती समजून घेतली. मेलेली मेंढी, उडी मारून पळालेला, जीव वाचून पळालेला लांडगा हे त्यांनी येता येता पाहिलं होतं. आणि पुढे सिंहानी अभय दिल्यानंतर तो पुढच्या परिस्थितीला तोंड द्यायसाठी तयार होता. सिंहाच्या जवळ तो गेला. सिंहानी त्याला परत तोच प्रश्न विचारला.
माझ्या तोंडाचा घाणवास येतोय का नाही ते मला पहिल्यांदा सांग, प्रामाणिकपणे सांग.
कोल्ह्याच्या डोक्यामध्ये सगळं चित्र स्पष्ट झालं होतं. त्याची हुशारी इथे कामाला आली. तो म्हणाला,
महाराज, तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला खूप आनंद झाला असता, पण काय करू, दुर्दैवाने मला झाली सर्दी आणि तिने मला एवढं परेशान केलेलं आहे, नाकानी वास सोडा श्वास सुद्धा मला घेता येत नाही. कसं सांगू तुम्हाला वास येतोय की नाही ते?
असं म्हणून त्याने सिंहाला प्रणाम केला, त्याचा आदर प्रगट केला आणि हळूहळू सुरक्षितपणे तिथून काढता पाय घेतला आणि आपला जीव वाचवला. म्हणजे चतुराई प्रत्येक वेळेस तुम्हाला फायद्याची ठरते, ठरू शकते.